गणेश मंडळाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवताना त्याचा उपयोग समाज व जनतेला झाला पाहिजे, ही भूमिका माजी उपनगराध्यक्ष महेश निमोणकर यांनी सातत्याने पार पाडली असून याच भूमिकेतून गेली 16 वर्षापासून महासंग्राम युवा मंचच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. तसेच वर्षभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. त्यामुळे महासंग्राम युवा मंचचा इतर मंडळांनी आदर्श घ्यावा व समाज उपयोगी उपक्रम राबवावेत, असे प्रतिपादन आमदार राम शिंदे यांनी केले आहे. जामखेड शहरातील महासंग्राम युवा मंचच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त शहरातील संविधान चौक येथे आयोजित केलेल्या भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, कर्जत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते नामदेव देवा राऊत, जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरद कारले, माजी नगरसेवक मोहन पवार, राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे, गार्डन ग्रुपचे अध्यक्ष निलेश गायवळ, भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष बाजीराव गोपाळघरे, शिवसेना तालुका प्रमुख कैलास माने, अमित जाधव, संतोष गव्हाळे, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष संजय काशीद, राजेश वावळ, सोमनाथ राऊत, संतोष मोहोळकर, देवीदास भादरकर, अण्णासाहेब काशीद, जानकीराम गायकवाड, बबलू निमोणकर, मनोज वराड, निलेश बिराजदार आदी मान्यवरांसह पदाधिकारी व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार राम शिंदे यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत श्री गणेशाची आरती संपन्न झाली. तर यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सिव्हिल हॉस्पिटलच्या ब्लड बँकेच्या टीमच्या माध्यमातून या शिबिरात रक्त संकलन करण्यात आले. विशेष म्हणजे माजी उपनगराध्यक्ष असलेले महेश निमोणकर हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष असताना त्यांच्या या कार्यक्रमासाठी भाजपचे आमदार राम शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून नुकतेच बाहेर पडलेले ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कर्जत तालुक्यातील मोठे प्रस्थ असलेले नामदेव देवा राऊत, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष संजय काशीद असे युती आघाडीतील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील महत्वाचे पदाधिकारी एकत्र येऊनही त्यांनी कोणतेही राजकीय भाष्य करण्याचे टाळले. यामुळे उपस्थित नागरिकांना एक वेगळा अनुभव मिळाल्याचा भावना अनेकांनी व्यक्त केली.
महासंग्राम युवा मंच जामखेडच्या वतीने गेल्या 16 वर्षापासून गणपती बसवला जातो, गणेशाची पूजा अर्चा केली जाते. त्याचबरोबर माजी उपनगराध्यक्ष महेश निमोणकर यांच्या नेतृत्वात त्यांच्या सर्व मित्रमंडळीच्या माध्यमातून, या तरुण मंडळाच्या माध्यमातून महासंग्राम युवा मंच म्हणून त्यांनी नेहमी करता सामाजिक उपक्रम हाती घेतात. शेवटी गणेश मंडळ जे असतं त्याचा उपयोग जनतेला झाला पाहिजे, समाजाला झाला पाहिजे, ही भावना उपनगराध्यक्ष महेश निमूनकर यांनी सातत्यानं पार पाडलेली आहे. आज देखील आपण पाहत आहात की त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलंय आणि स्वतः पहिल्यांदा रक्तदान करायचं देखील त्यांनी ठरवलेलं आहे. अशा माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं गणेश मंडळाच्या माध्यमातून, महासंग्राम युवा मंचाच्या माध्यमातून जामखेडच्या अशा पद्धतीचा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. आताच आरती देखील झालेली आहे. मला असं वाटतं की हा आदर्श इतरही मंडळांनी घेण्याची आवश्यकता आहे की जेणेकरून आपण जे कार्य कर्तृत्व तरुण मित्र करतो की जे लोकांना आवश्यकता आहे, जे लोकांना गरज आहे, अशा लोकांना आपला उपयोग झाला पाहिजे. हीच खऱ्या अर्थानं महासंग्राम युवा मंचच्या जामखेड शाखेच्या वतीने महेश निमूनकरच्या नेतृत्वामध्ये होत आहे. मला देखील त्या निमित्ताने आनंद होत आहे आणि म्हणून या निमित्तानं सर्व गणेश भक्तांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि हा आदर्शाचा अनुकरण करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. परंतु एकूणच दिवसेंदिवस डीजे प्रथा ही वाढत चाललेली आहे आणि डीजे एकाने वाजवला की त्याच्यानंतर दुसरा वाजवतो, दुसऱ्याने वाजवला की तिसरा वाजवतो आणि एकाने आवाज वाढवला की दुसरा आवाज वाढवतो, तिसरा आवाज वाढवतो. परंतु आपण केलेलं सामाजिक उपक्रम आणि गणेशाचं पूजा अर्चन करतो ते आत्मसात करत असताना आपला त्रास इतरांना होऊ नये, तो आवाज मर्यादित असला पाहिजे, याचं देखील सर्व गणेश मंडळांनी पालन केलं पाहिजे, नियमाचं पालन केलं पाहिजे, कायद्याचं पालन केलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपण गणेशाची भक्ती केली, गणेशाची पूजा अर्चा केली हे रुजवात होईल. आणि म्हणून अशा पद्धतीचं आवाज वाढवणं हाच एक उपयोगाचं नाही, त्यामुळे लोकांना इतरांना त्रास होऊ नये याची सर्व गणेश भक्तांनी, गणेश मंडळांनी काळजी घेणं आवश्यक आहे.
प्रमाणे याही वर्षी महासंग्राम युवा मंचच्या वतीने भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. चालू वर्षी हे रक्तदान शिबिर आता आयोजित केलेलं आहे. आत्ताच या तालुक्याचे भूमिपुत्र माननीय माजी मंत्री रामदास शिंदे साहेब यांनी या रक्तदान शिबिराचं उद्घाटन केलं. आणि प्रमुख पाहुणे म्हणून निलेश भाऊ या ठिकाणी उपस्थित होते. खरं तर महासंग्राम युवा मंचाची स्थापना या कर्जत जामखेडमध्ये कुणी केली असेल तर ते माझ्या डाव्या बाजूला बसलेले आमचे मित्र देवा आहे. देवाच्या नावाने हा महासंग्राम युवा मंच कर्जत जामखेड तालुक्यामध्ये सुरू झाला आणि या युवा मंचाच्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. त्यातला हा आजचा रक्तदान शिबिराचा उपक्रम की ज्याच्यामुळं माणसाचं जीवन वाचू शकतं आणि निश्चित या रक्ताच्या दानामधून माणसाला जीवनाला एक वेगळी दिशा मिळत आहे. या दिशा देण्याचं काम या मंचाच्या वतीने केले. त्यांनी आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिराला मी माझ्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. खूप रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान करावं आणि एखाद्या गोरगरिबाचा जीव वाचवावं म्हणून हा रक्तदान शिबिर एक दिशादर्शक हो अशी प्रार्थना परमेश्वराला करतो.
नमस्कार. आज जामखेड शहरामध्ये महासंग्राम युवा मंचाच्या वतीनं भव्य असं रक्तदानाचं शिबिर या ठिकाणी महासंग्राम युवा मंचाचे जामखेडचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि ज्यांनी जामखेडमध्ये महासंग्राम युवा मंचाचं अनेक दिवसापासून बीज रवलं असे महेशराव निमोणकर, त्यांचे सर्व सहकारी. खऱ्या अर्थानं पाहतो की आबांनी सांगितल्याप्रमाणे जे अन्नदान, रक्तदान असे अनेक दान आहेत, त्याच्यापैकीच एक श्रेष्ठ दान असणारं म्हणजे रक्तदान. अनेकांच्या जीवाला अंतिम टप्प्यात धोका पोहोचल्यानंतर कुणाच्या तरी रक्तामुळे कुणाला तरी जीवदान मिळतं आणि ते रक्तदानाचं अनेक दिवसापासून या ठिकाणी महासंग्राम युवा मंच जामखेड या ठिकाणी आयोजित करतंय. आणि आजच्या या उद्घाटनाला आबा, निलेश भाऊ हे दोघ जण आहेत आणि त्यांच्यामध्ये मी बसलोय दोघांच्या. आणि खऱ्या अर्थानं राजकीय काम करत असताना एक कौटुंबिक संबंध पक्षविरहित एकमेकाचे असायला पाहिजे. कोणीतरी कुणाला मित्र मानलं पाहिजे, कुणीतरी कुणाला एक सहकारी मानलं पाहिजे. पक्षाचे जोडे काही काळ का होईना थोडे बाजूला ठेवून एकमेकाच्या संबंधामध्ये, नात्यामध्ये, एकमेकाच्या विचाराच्या देवाणघेवाणीमध्ये राहिलं पाहिजे. म्हणून मी नेहमी आबांचं काही मार्गदर्शन घेत असतो, कुणाला काही काम असल्यावर निलेश भाऊंचं पण काही त्या ठिकाणी सहकार्य घेत असतो आणि असं एक मैत्रित्वाचं नातं आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी वेगळं काही नाही. रक्तदानाच्या माध्यमातून आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र जमलो. परत एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. काही
युवा मंचच्या आरतीनिमित्त आणि त्यांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरानिमित्त मी उपस्थित राहिले. खरं तर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे असं समजलं जातं आणि 16 वर्षाच्या परंपरेनुसार यांनी जी त्यांची परंपरा चालू ठेवलेली आहे, समाजात एक सामाजिक सेवा अविरतपणे पार पाडण्याचं जे कार्य चालू केलेलं आहे, याबद्दल मी या सर्व मंडळातील सदस्यांचं, मंडळातील अध्यक्षांचं अभिनंदन करते, आभार व्यक्त करते की आपण अतिशय चांगल्या पद्धतीने समाजातील कानाकोपऱ्यात पोहोचत आहात आणि आपलं जे कार्य आहे गणेश उत्सवाच्या निमित्ताने आपण खरं तर पोहोचवत असतो. आपण गणेश उत्सवात मंडळातूनच खरं तर मला असं वाटतं राजकीय वाटचालीचा एक पार्श्वभूमी तयार होत असते. त्याच पद्धतीने या सगळ्या मी सदस्यांचं आणि उपस्थित मान्यवरांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त
ठिकाणी महासंग्राम युवा मंच जामखेडचा राजा गेली 16 वर्ष झालं या मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर घेतलं जातं. आजच्या या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या कर्जत जामखेडचे भाग्यविधाते राम शिंदे साहेब हे आत्ताच या ठिकाणी उद्घाटन करून गेले. तसेच या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके आदरणीय समाजसेवक निलेश भाऊ, तसेच युवती प्रदेशाध्यक्ष संध्याताई सोनवणे या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि सर्व महासंग्राम युवा मंच मित्रमंडळ हा परिवार दरवर्षी कमीत कमी 100, 110, 115 अशा पद्धतीने या ठिकाणी ब्लड दिलं जातं. आणि हा ब्लड देत असताना वर्षभरात ज्या काही गोरगरिबांसाठी ज्यांना ब्लड लागतं, हे महासंग्राम युवा मंच गेली 16 वर्ष झालं एक रुपया सुद्धा ब्लडला लागत नाही अशा पद्धतीने आम्ही दरवर्षी सिव्हिलला म्हणजे नगरला हे ब्लड डोनेट देतो आणि दरवर्षी कमीत कमी एक 70 ते 80 लोकांना या ब्लडचा उपयोग होतो. आता जर बघायला गेलं तर कमीत कमी 1.5 ते 2 ते 2000 ते 2200 रुपयापर्यंत एक बॅग मिळती. तशी गरिबाच्या एखाद्या घराला जर ते ब्लडची गरज लागली तर त्यांना हे ब्लड घेणं शक्य होत नाही. तसंच आम्हाला त्यांनी फोन केला की आम्ही तात्काळ त्यांना बॅग उपलब्ध करून देतो. हाच या गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आम्हाला हा गोरगरिबांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी मिळते आणि त्यासाठी सर्वांच्या आशीर्वादाने हे रक्तदान शिबिर होतं. मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
लंबोदर पीतांबर परिवार वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाचा वटपाय सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
मोरया.